Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात Kagalला राजकारणाचं विद्यापीठ मानलं जातं. त्याला कारण देखील तसंच आहे. जसं प्रत्येक परीक्षेत विद्यार्थ्यांना वेगवेगळा पेपर येतो, अगदी तसंच Kagalच्या राजकारणात प्रत्येक निवडणुकीत जनतेच्या समोर वेगवेगळी समीकरणं येतात. त्यातील जी समीकरणं सोपी वाटतात ती जनता निवडते आणि त्या नेत्याला उचलून उदो उदो करते. अशीच एक अनपेक्षित युती पुन्हा एकदा Kagalकरांच्या समोर आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले Samarjit Ghatge आणि Hasan Mushrif एकत्र आलेत. मुख्यमंत्र्यांच्या वरद हस्ताने ही युती झाल्याची सध्या तरी चर्चा आहे. पण कालपर्यंत एकमेकांना पाण्यात पाहणारे हे नेते आत्ताच का एकत्र आलेत? त्यांच्या एकत्र येण्यामागे फडणवीसांची काय भूमिका आहे? ही युती फक्त नगर परिषद निवडणुकीपुरती मर्यादित आहे की येणाऱ्या सहकारी निवडणुकांसाठी मतांची जुळवाजुळव आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर पाहूयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. Kagalचं राजकारण चार गटात विभागलंय. पूर्वी सदाशिवराव मंडलिक विरुद्ध विक्रमसिंह राजे अशा दोन गटामधलं राजकारण त्यांच्या पश्चात चार गटात विभागलं गेलंय. मंत्री हसन मुश्रीफ यांचा मुश्रीफ गट, माजी खासदार संजय मंडलिक यांचा मंडलिक गट, Samarjit Ghatge यांचा राजे गट आणि माजी आमदार संजय घाटगे यांचा घाटगे गट या गटांची ताकद देखील थोडी जास्त प्रमाणात सारखीच आहे. यातील दोन गट एकत्र आल्याशिवाय कोणाचं सत्तेचं समीकरण जुळत नाही. विधानसभेत संजय मंडलिक आणि संजय घाटगे यांनी युती धर्म म्हणून हसन मुश्रीफ यांना मदत केली, त्यामुळे मुश्रीफांना निसटता विजय मिळवता आला. पण वर्षभरात चिकोत्रा खोऱ्यातून बरंच पाणी वाहून गेलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काहीतरी वेगळीच समीकरणं निर्माण होतील याचा अंदाज जनतेला होताच. पण ती समीकरणं अगदी 180 कोणात वेगळी होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. सोमवारी 17 नोव्हेंबरला Kagal नगर परिषदेसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंत्री हसन मुश्रीफ व त्यांचे कट्टर विरोधक Samarjit Ghatge यांची युती झाली व सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. एकमेकांना राजकारणातून संपवण्यापर्यंत उठलेले हे दोन्ही नेते वरच्या अदृश्य शक्तीच्या सल्ल्यानुसार एकत्र आले. वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता घेतलेला हा निर्णय फक्त Kagal तालुक्यालाच नव्हे तर जिल्ह्याला शॉक देणारा ठरला. त्याचं कारणही तसंच आहे. सध्या Kolhapur जिल्ह्यातील सहकार, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा बँक, जिल्हा परिषद, गोकुळ बाजार समित्या, सहकारी बँका यांची सूत्र ही Kagalमधून हलतात. Kagalच्या या वर्चस्वाला गेल्या 5-6 वर्षात फारसं कोणी आव्हान दिलेलं नाहीये. मात्र फडणवीस सरकार आल्यानंतर शेजारच्या मतदारसंघातील प्रकाश आबिटकरांना पालकमंत्री पदाची लॉटरी लागल्यापासून मुश्रीफ यांच्या वर्चस्वाला आव्हान उभं राहू लागलंय. जिल्ह्यात विविध सत्ता केंद्र मुश्रीफ यांच्याकडे असताना पालकमंत्री पद नसल्याची खंत ही Kagalकरांना आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून निवडणूक लढून देखील फडणवीस यांना मार्गदर्शक मानणाऱ्या समरजित यांना गटातील कार्यकर्त्यांसाठी सत्तेची ऊब आवश्यक आहे आणि यामुळे शाहू समूहासारख्या मोठ्या समूहाची घोडदौड ही कायम राहणार आहे. जिल्ह्यातील शिंदे सेनेचं वाढतं प्रस्थ, काँग्रेसच्या मित्राची अर्थात सतेज उर्फ बंटी पाटलांची मदत घेताना येणाऱ्या अडचणी हे पाहता मुश्रीफ यांना नव्या सोबतीची आवश्यकता होती. या नवीन समीकरणातून त्यांची स्वतःची तसंच पक्षाची आणि मित्रपक्षाची सर्वच गणितं जुळू शकतात. हाच उद्देश डोळ्यांसमोर ठेवून वरिष्ठांच्या मर्जीनुसार ही युती झाली असल्याचं सांगितलं जात आहे. आता या युतीतून काय काय साध्य होऊ शकतं हा मोठा प्रश्न आहे. मुश्रीफ व राजेगट एकत्र आल्याने सर्वात आधी Kagal व मुरगुडमधील राष्ट्रवादीची वाटचाल सुरळीत होईल. या सुरळीत वाटचालीचं उदाहरण म्हणजे मुश्रीफ यांच्या सुनबाई सेहरनिदा मुश्रीफ नगर परिषदेवर बिनविरोध निवडून आल्या. याशिवाय जिल्हा परिषदेत देखील Kagalमध्ये मुश्रीफ व राजे गटांची ताकद वाढेल. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील काही मतदारसंघात या गटाला ऊर्जा मिळेल. जिल्हा बँक, गोकुळ, जिल्हा परिषदेत हा गट निर्णायक भूमिकेत राहू शकतो. तर भविष्यात समरजित घाटगे यांना विधान परिषद किंवा लोकसभेची लॉटरी लागू शकते. तसंच समरजित यांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग देखील खुला झालाय. हा भाजप प्रवेश मुश्रीफ गटाच्या फायद्याचा ठरू शकतो, कारण Kolhapur जिल्ह्यातील सध्याचे भाजप नेते व मुश्रीफ गट यांचे संबंध फारसे सुदृढ दिसत नाहीत. त्यामुळे थेट मुख्यमंत्र्यांशी संबंध असणारा नवा रूट सुरू होणं मुश्रीफ यांना देखील फायद्याचं ठरू शकतं. दुसरीकडे या युतीमुळे Kolhapurात शिंदे सेना विरुद्ध राष्ट्रवादी प्लस भाजप हा नवा संघर्ष पाहायला मिळू शकतो. गेल्या वेळी जिल्हा बँकेत मंडलिकांसह आबिटकर, आसुर्लेकर वेगळे लढूनच निवडून आलेले. 6 महिन्यात होणाऱ्या गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक निवडणुकीत ही आघाडी थेट विरोधात असणार हे निश्चित आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात Kolhapurात मुश्रीफ विरुद्ध आबिटकर असा संघर्ष पाहायला मिळाला तर नवल वाटणार नाही. आता दोन्हीकडील कार्यकर्त्यांना हा निर्णय फारसा पटलेला नसला तरी मुश्रीफ कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात पटाईत आहेत. हे सगळं तुमच्या भल्यासाठी करतोय हे ते कार्यकर्त्यांना नक्कीच पटवून देतील, कारण राजकारणात टिकण्यासाठी अशा युती आघाड्या कराव्याच लागतात हे आता कार्यकर्ते देखील समजू लागलेत. Kagalमधील या अनपेक्षित युतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.